आज आपण बनवणार आहोत खेकडा भजी, म्हणजेच कांद्याची भजी, जे बाहेर ठेल्यावर वगैरे मिळतात तशाच पद्धतीचे आपण आज घरी बनवणार आहोत. हे खेकडा भजी एकदम कुरकुरीत, क्रंची, क्रिस्पी आणि टेस्टला एकदम ठेल्यावर जसे मिळतात तशीच टेस्ट पण याची लागते. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आपण आता सुरुवात करूया. इथं मी 4 मोठे कांदे घेतलेले आहेत, ते मी एकदम बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जेवढं होईल एवढं बारीक ह्याच्या स्लाइस करून घ्यायचे आहेत. कांद्याचे प्रमाण हे आपण आपल्याला जेवढे भजी हवे आहेत त्यानुसार आपण हे ठेवायचे आहे, कमी जास्त करू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. मिठाचं प्रमाण थोडं कमीच वापरा, कारण कांदा थोडा कमी होतो, नरम होतो नंतर. आणि ह्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार आपण लाल तिखटचं प्रमाण ठेवू शकता. हे आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही मीठ आणि मिरची पावडर लावून तुम्ही 10 मिनिटासाठी ठेवून देऊ शकता. यामुळे कांदा पण नरम होतो आणि पाणी पण सुटतं. पण मी आता लगेच करायला घेते, त्यामुळे मी 2 मिनटं कांद्याला असंच हाताने चोळून घेतलेलं आहे. त्यामुळे आपला कांदा आता नरम पण झालेला आहे. आपण ह्याच्यात आता बेसनचं पीठ टाकणार आहोत. मी इथं बेसनचं पाऊण वाटी पीठ घेतलेलं आहे. आपल्याला इथं जास्त पीठ यूज करायचं नाही आहे. ह्याच्यातलं मी अर्धं सुरुवातीला टाकून घेते आणि अर्धं आपण नंतर लागेल असं घालणार आहोत. हे आपण एकदा चांगलं मिक्स करून बघूया. ह्याच्यात अजून थोडं पीठ हवं आहे, मग मी राहिलेलं पीठ पण ह्याच्यात मिक्स करून घेते. आपल्याला ह्याला जास्त पीठ यूज करायचं नाही आहे, थोडंसं नॉर्मली बाइंडिंग येण्यासाठी आपण इथं पीठ वापरणार आहोत. हे आता आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. इथं जास्त पीठ पण आपलं झालेलं नाही आहे. तुम्हाला जर थोडं वाटलं अजून पीठ हवं आहे तर तुम्ही थोडंसं वरून आणखी बेसनचं पीठ घेऊ शकता. आता आपण ह्याचे भजी करायला घेऊया. इथं मी एका कढईमध्ये तेल गरम केलं आहे. आपण पहिल्यांदा तेल चेक करून घ्यायचं आहे. हे आता चांगलं तापलेलं आहे तेल. आपल्याला जास्त धूर येईपर्यंत तेल तापवून घ्यायचं नाही आहे. मीडियम गरम करून घ्यायचं आपण तेल. आणि ह्यामध्ये कोणताही भज्याला आकार न देता हातानेच थोडं थोडं करून आपण हे पीठ ह्यामध्ये टाकून देणार आहोत. आपण भजी टाकल्यानंतर लगेचच पलटी करणार नाही आहोत. ह्याचे थोडे बबल्स कमी झाल्यानंतर आपण हे पलटी करून घेणार आहोत. इथं आता तुम्ही बघू शकता बबल्स ह्याचे कमी झालेले आहेत. तर आपण आता हे पलटी करून घेऊया.
हे आपल्याला दोन्ही बाजूंनी पूर्ण गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता आपण हे पलटी करून घेतलं आहे आणि दुसऱ्या बाजूने पण आपण चांगले भाजून घेणार आहोत. आता आपले खेकडा भजी तयार झालेले आहेत भाजून. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपल्याला दुसऱ्या वेळेस पण करताना असंच करायचं आहे. हातानेच थोडं थोडं आपण सोडून देणार आहोत आणि आपण हे सगळे भजी आपण असेच भाजून घेणार आहोत. आता हे पण आपण काढून घेणार आहोत आणि आपल्याला राहिलेले सगळे भजी असेच तळून घ्यायचे आहेत. मी इथं सगळे भजी तळून घेतलेले आहेत. आता ह्याबरोबर मिरची हवी तर आपण 5-6 मिरच्या मधून थोड्याशा कट करून घेतलेत मी, त्या एका मिनिटासाठी आपण फ्राय करून घेऊया. आता मिरच्या पण आपल्या फ्राय झालेल्या आहेत, आपण ह्या काढून घेऊया. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. एका प्लेटमध्ये मी सगळे खेकडा भजी काढलेले आहेत आणि तळलेल्या मिरच्या पण एका साईडला ठेवलेल्या आहेत. त्यावरती आपण थोडं चिमूटभर मीठ टाकून घेऊया. आता आपली खेकडा भजी रेडी झालेली आहे. तर तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबर खेकडा भजी सर्व करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.